मुंबई महानगरपालिकेची निवडणूक 15 तारखेला आहे. मुंबईचं भविष्य, मुंबईकरांच्या सेवेचं भविष्य, 40,000 कोटीच्या वर अर्थसंकल्प असलेल्या मुंबई महानगरपालिकेला सेवक म्हणून काम करणारे मजबूत हात कुठले आणि या सगळ्याची उत्तरं 15 तारखेला आपल्या मतदानातून मिळणार आहेत. महायुतीचे उमेदवार म्हणून वर्षाताईंना आणि विप्लवला या दोघांनाही आम्ही महायुतीची उमेदवारी दिलेली आहे. एकाचं चुनाव चिन्ह वर्षाताईंचं धनुष्यबाण आहे आणि विप्लवचं चिन्ह हे कमळ आहे. कमळ आणि धनुष्यबाण हे चिन्ह हे विकासाचं, हे प्रगतीचं, हे मुंबईकरांना सेवा देणार आहे. मुंबईत सेवा म्हणून काम करण्यामध्ये संपूर्ण ताकद हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, रामदास आठवलेजी यांच्या परिश्रमाने केलेलं कार्य समोर आहे. जे करणार आहोत ते समोर सांगतो आहोत. या भागातील आमदार विद्या ठाकूर यांनी केलेलं कार्य आपल्याला सुपरिचित आहे. या दोन्ही उमेदवार जे प्रामाणिक, निस्वार्थी, निष्कलंक आणि प्रचंड परिश्रम करणारे.